हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मजेतच असाल. आणि आज गुड मॉर्निंग म्हटलेलं नाही, कारण आज गुड मॉर्निंग नाही तर आज गुड इव्हिनिंग आहे. ब्लॉग खूप लेट स्टार्ट करते कारण की लेट झालं असंच, कारण सकाळी काही कामात होते, कारण बाहेरून आलो होतो तर थोडा आराम वगैरे केला. साई पण आला होता, तर त्या मावशी बाहेर गेली होती, त्याच्यामुळे काही जमलं नाही. आणि आता झालेलो आहोत आम्ही कुठेतरी बाहेर, मी आणि राया, आणि जमलं तर योगेश पण आम्हाला जॉईन होणार आहे. तर आम्ही कुठे चाललेलो आहोत? आम्ही चाललो आहोत पुण्यामधल्या एका कार्यक्रमासाठी. म्हणजे कार्यक्रम म्हणजे तिथे ही आहे, त्याचं नाव आहे इंद्रायणी थडी. तर काय आहे इंद्रायणी थडी खूप जणांना माहिती नसेल आणि खूप जणांना माहिती पण असेल. जर नसेल तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण पाहा, असेल तरी पण पहा. तिथे काय काय असतं म्हण म्हणजे खूप भारी पाहण्यासाठी, संध्याकाळी तर खूप भारी असतं. त्यामुळं मी डेची गेले नाही, मी नाईटला चालले, कारण की तिथे जे लाईटिंग वगैरे केलेलं आहे, तिथे जे बनवलेलं आहे तो संध्याकाळी पाहण्याला खूप म्हणजे छान वाटतं आणि खूप गर्दी असणार आहे संध्याकाळी, माहिती आहे, तरी पण मी संध्याकाळी चालली आहे. तर काय असणार आहे तर तुम्हाला सर्व या ब्लॉगमध्ये दिसेल दिसेलच पुढे. तर तुम्ही असेच कंटिन्यू पहा आणि कमेंट करून सांगा लास्टमध्ये कसं वाटलं. तर तुम्ही पाहिलं नसेल, मला माहिती नाही, मला वाटतं संडेपर्यंत आहे ते, मी सॅटर्डेला चालली आहे, आज सॅटर्डे, तर संडेपर्यंत आहे. तर तोपर्यंत हा ब्लॉग आला आणि तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, नसेल तर पुढच्या वर्षी जाऊ शकता, कारण ते प्रत्येक वर्षी असतं. मी फर्स्ट टाईम चालली आहे. तर पहा का आहे पूर्ण ब्लॉगमध्ये. तर असेच कनेक्ट राहा आणि शेवटपर्यंत मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला,
तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत इंद्रायणी थडीमध्ये. आणि इंद्रायणी थडी हे काय असतं हे मला अगोदर माहितीच नव्हतं, माझी फर्स्ट टाईम होती. तर ह्या वर्षीची म्हणजे दोन हजार तेवीसच्या इंद्रायणी थडीची थीम होती राम मंदिराची. तर तिथं जसं गणपतीमध्ये देखावे तयार करतात जे असतात त्यांचे, तशाच प्रकारचे ते राम मंदिराचा एक असं ram mandir बनवलेलं होतं. आणि एका साईडला आपल्याला दिसतच आहे आपली जिजामाताचं एक स्टॅच्यू बनवलेला आहे. मंदिराच्या अगदी समोरच रामाचं एक मोठी अशी प्रतिमा बनवलेली होती त्यांनी आणि खूप गर्दी होती आणि संध्याकाळी लाईटिंग वगैरे असते, त्यामुळे पाहायला खूप सुंदर वाटतं. तर तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला संध्याकाळी जायचं की तुम्ही म्हणजे दिवसा पण जाऊ शकता, दिवसा एवढी गर्दी नसते.
नागरिकांना नम्र विनंती आहे, आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा, वरच्या खिशामध्ये मोबाईल ठेवू नका, लहान मुलांना हाताला धरा.
आणि आता तुम्ही ज्या सूचना ऐकलेल्या आहेत त्या खऱ्याच आहेत, कारण की लोक फोटो काढण्यामध्ये एवढे व्यस्त असतात की ते आपल्या मुलांचे हात सोडतात, मग मुलं हरवतात आणि तिथे गर्दी असल्यामुळे तुमच्या मौल्यवान वस्तू चोरी पण होऊ शकतात. आणि ते ते समोर जे स्टॅच्यू तुम्हाला दिसत आहे ते तिथले जे माजी आमदार वगैरे आहेत त्यांचे निधन झालेले आहेत त्यांचे दिलेले आहेत. आणि आतमध्ये एंटर केल्यानंतर खूप मोठी अशी आपले श्री छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा आहे, खूप भव्य दिव्य अशी प्रतिमा आहे.
आणि इकडे सगळ्या महापुरुषांचे म्हणजे ज्यांना आपल्या स्वातंत्र्यामध्ये स्वराज्य निर्माण करण्यामध्ये ज्यांचं हातभार आहे त्या सर्वांचे स्टॅच्यू लावलेले होते. खूप सारे होते. एक त्यांची पूर्ण अशी एक लाईनच होती आणि त्याच्या पलीकडल्या म्हणजे त्याच्या अपोजिट साईडला तिकडे आम्ही शूटिंग नाही केलेली कारण खूप गर्दी होती. ते पे तिथे आपल्या पुरातन वस्तू होत्या त्या म्हणजे तलवार वगैरे असतात ना, ते सगळे आपल्या जे लढण्यासाठी यूज होत होते ते सर्व होते. आणि पूर्ण एक लाईनच पूर्ण अशी होती ह्या सर्वांची. आणि मध्ये शिवाजी महाराजांचं एक ठेवलेले आणि साईडनं सर्व हे आपले मावळे होते आणि सगळ्यांची माहिती पण त्यांनी तिथे लिहिलेली होती. तर खूपच एखाद्याला जर माहिती हवी असेल तर आपण तिथे माहिती नसेल कोणी म्हणजे तर आपण तिथे वाचू पण शकत होतो, कारण की हे कोण आहेत तर. आणि शिवाजी महाराज मध्य होत मध्यभागी बसलेले होते.
आणि तिथे आतमध्ये गेल्यानंतर तिथे मोठे मोठे हॉल आहेत शॉपिंग करण्यासाठी. मी तुम्हाला तिथे सर्व प्रकारचे वस्तू भेटतात, कपडे, ज्वेलरी आणि खाण्यापिण्याचे सर्व काय आहे, पुस्तक स्टॉल, सगळे स्टॉल लागलेले आहेत आतमध्ये. आणि प्रत्येक हॉलला ना नंबर दिलेले होते त्यांनी ए बी सी अशाप्रमाणे. आणि तुम्ही पाहू शकता ही गर्दी, खूप गर्दी आहे. असे जे पांढऱ्या कपड्याचे दिसतात ते असे मोठे मोठे तिथं हॉल बनवलेले होते. आणि पलीकडे होते म्हणजे मोठाले जे आपल्यासारखे माणसं आहेत त्यांच्यासाठी ते खेळण्या म्हणजे पाळणा वगैरे आणि अजून दुसरं वेगवेगळ्या प्रकारचं होतं. आणि छोट्या मुलांचा प्ले एरिया दुसरीकडे होता. आणि ते ग्रामसंस्कृती दाखवलेली आहे, आतमध्ये गाव तयार केलेलं आहे. तुम्ही पुढे पाहालच आता ब्लॉगमध्ये.
आणि तिथे कुंभार होता. या कुंभाराजवळ आपण आपल्या स्वतःच्या हांदे हातानं म्हणजे भांडी किंवा मडकी जे काही पण बनवू शकतो. आणि जे आपण जे बनवलेलं आहे ते आपण आपल्यासोबत घरी पण घेऊन येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला काहीतरी तिथे पैसे पण पे करावे लागतात. आणि खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मी काही ट्राय केलं नाही बनवायचं. आणि ही बाई आहे ती स्वतःच्या हातानं उखळ बनवत आहे दगडाचं आणि किती मेहनतीचं काम आहे हे आपल्याला कळत आहे. आणि हे सर्व ज्या वस्तू आहेत त्या तिनं तिने स्वतःच्या हातानं बनवलेल्या आहेत. त्याच्यानं आपण अंदाज लावू शकतो जे आपले पूर्वज होते ते किती कष्टानं काम करत होते आणि असे लोक जे बनवतात असे हे पण किती कष्ट करतायत. आणि येथे आपल्या नावाचं गणपतीचं पेंटिंग बनवून देत होते, एक चित्र काढून देत होते. आणि त्याला आपण की आपण आपल्या मोबाईलवरती कवर वगैरे म्हणून यूज करू शकतो किंवा आपल्या घरामध्ये एक फ्रेम म्हणून यूज करू शकतो.
हे एक मसाजर आहे वेगळ्या धातूपासून बनवलेलं आणि ह्याची माहिती जर तुम्हाला पूर्ण पाहिजे असेल तर पाठीमागं नंबर पण दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. आणि ह्या बेळच्या दुकानाजवळ मला एक दादा दिसले, त्यांनी मला खूप अप्रिशिएट केलं माझ्या कामाबद्दल आणि खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. आणि ते पुरंदरचे आहेत, तर त्यांनी आम्हाला पुरंदरमध्ये पण बोलवलेलं आहे, तिथले जे ऐतिहासिक स्थळ आहे तिथे भेट देण्यासाठी. तिथे खूप सारे पुस्तकाचे दुकान होते, त्याच्यापैकी हे एक आहे. ह्याच्या यांच्याकडे खूप सारे खूप भारी भारी पुस्तकं होती आणि एकाच लेखकाची होती. आणि ह्यातलं एक पुस्तक म्हणजे संवाद, हे रायांना खूप आवडलेलं आणि त्यांनी घरी आल्यानंतर ते ऑनलाईन डाउनलोड करून ते रोजचं ऐकत असतात, कारण त्यांना वाचायला टाईम भेटत नाही म्हणून. आणि हे रेंटलचं स्टोअर आहे, इथेच आपल्या जवळच आकुर्डीला आहे. आणि ह्यांच्याकडे खूप छान छान प्रकारचे लेहंगे आणि साड्या भेटत होत्या रेंट रेंटवरती. अगोदर बाबांना वाटलं की फोटोच काढतोय आम्ही, नंतर त्यांना सांगितलं की फोटो नाही आहे काढत म्हणून.
शेगाव चरखा कचोरी वाले, कचोरी लई भारी, उत्कृष्ट कचोरी. शेगाव येथील कचोरी एक ठिकाण शेगाव कचोरी इंद्रायणी थडीला.
त्यांना सांगा ते.
घेतला ना.
इथे तुम्हाला दिसत असेल मासवडी आहे आणि छोले पुरी आणि पावभाजी हे तीन आयटम इथे भेटत होते. आणि आजीकडे बघा त्यांचं किती वय आहे तरी त्या इथे काम करत होत्या. आणि मला मी ठरवलं की म्हणजे मी रायाला बोलले की आपण इथेच खाऊया. तर आम्ही इथे मासवडीची एक ताट खाल्लेलं. एक ताट म्हणजे ते वन ट्वेंटी रुपीला रुपीजला एक ताट भेटत होतं इथे. आणि ताटामध्ये मासवडी भेटती, बाजरीची भाकरी, सॅलड आणि भात एवढं एवढं त्यांनी दिलं आम्हाला. तर एका ताटामध्ये एकशे वीस रुपयाला तुम्हाला एवढं जेवण भेटतं. त्याच्यामध्ये आमटी पण असते आणि टेस्टी पण होतो खूप. आणि ते सर्व लाकडांचं बनवलं होते, पळपाट, लाटणं वगैरे. आणि मला सगळ्यात जास्त आवडले म्हणजे ती काठवट, जी गावाकडे असते, आमच्या आईकडे आहे ती काठवट. मला पण घ्यायची होती पण ती खूप जड होते, जड होती. आणि इथे फक्त पंधरा रुपयाला पुस्तक भेटत होतं आणि खूप सारे पुस्तकाचे वेगवेगळे प्रकार होते. तर यांच्याकडनं मी दोन पुस्तक घेतलेले आहेत. ते दोन पुस्तकं कोणते आहेत ते तुम्हाला शेवटला दिसणारच आहेत. आणि ह्याची किंमत आहे पंचवीस रुपये होती, पण ह्यांनी फक्त पंधरा रुपयालाच दिलेले आहेत म्हणजे इथे. आणि सगळ्या प्रकारची होती मस्त, आजीबाईचा बटवा वगैरे असे.
तर फ्रेंड्स, आम्ही आत्ताच आलेलो आहोत इंद्रायणी थडीमधून घरी. आणि खूप मी पाहिलंच असेल किती गर्दी होती, खूप गर्दी होती. पार्किंगला पण तिथे जागा नव्हती आणि तिथे ट्रॅफिक पण खूप जाम झालेलं होतं. तरी पण आम्हाला एका जागेवरती पार्किंगला जागा सापडली. कारण मला तुम्हाला सांगितलं की मला संध्याकाळी जायचं होतं, तिथे लाईटिंग वगैरे खूप छान असते, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ आणि ब्लॉग चांगला होईल म्हणून मी संध्याकाळी गेलेली. आणि आम्ही तिकडं जेवण वगैरे आलो. जेवायच्या किती व्हरायटीज होते तुम्ही पाहिलंच असेल. तर मी तिथनं काय आणलं हे मी तुम्हाला दाखवणार आहे आता. तर चला मी काय आणलं ते बघा. तर तिथनं मी आणलेली आहे ही बॉटल, हिला अशी लाईट लागते. असं केल्याच्या नंतर ही दोन घेतल्या होत्या, पण एक माझ्याकडनं तिथेच फुटून गेलेली आहे. आज जर यवश गेला तर त्याला मी अजून एक आणायची सांगणार आहे. आणि हे एक आणलं आहे, ह्याला पण अशी छान लाईट लागते. ह्या दोन वस्तू आणल्या त्या मला आवडल्या. मला शोच्या वस्तू घ्यायला जास्त आवडतात त्याच्यामुळे. आणि मी ते मला बसण्यासाठी एक छान असं बनवणार आहे, त्याच्यामध्ये ठेवायला खूप छान येतं. आणि दोन पुस्तक आणले तर एक म्हणजे योगासने हे आणलेलं आहे. मला योगाबद्दल खूप सारी माहिती हवी होती, त्याच्यामुळे मला हे लागणार होतं, त्याच्यामुळे हे आणलेलं आहे. आणि पौष्टिक आहार हे हे जी प्राईस आहे ट्वेंटी फाय रुपीज, पण तिथे फिफ्टीन रु पंधरा रुपयाला आपल्याला भेटत होते. तर ते हे दोन एवढंच आणलेलं आहे मी. तर चला, तर फ्रेंड्स, एवढ्या वस्तू आणलेल्या आहेत, तुम्हाला कशा वाटल्या त्या वस्तू सांगा. आणि त्या वस्तू तुम्हाला कुठे पण भेटतात आपल्या दुसरीकडे पण. आणि न इंद्रायणी थडी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर ह्या वर्षी जाण्याचा चान्स भेटला नसेल तर तुम्ही नेक्स्ट इयर नक्की जा आणि लवकर जा, कारण ल-, जेव्हा लास्ट शेवटचे दिवस राहतात तेव्हा खूप गर्दी होते तिथे आणि खूप छान बनवतात, अ, तिथे सर्वच. आणि चला आता ह्या ब्लॉगला इथेच एंड करते, कारण खाऊन पिऊन आले, आता घरी आल्याच्यानंतर काही करायचं नाही आहे. तर चला गुड बाय, भेटूया अशा एक अशा एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. मी खूप फास्ट बोलते त्याच्यामुळे मला माझ्या बोलायला खूप मला, अ, अडथळा निर्माण होतोय, तरी पण चला good bye, good night, see you. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.